श्री स्वामी समर्थ. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये पितृपक्ष सप्टेंबर म्हणजेच सोमवारी सुरू होणार आहे आणि एकवीस सप्टेंबरला म्हणजेच सर्व पितृ अमावस्येला हा पितृपक्ष जो आहे तर तो संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभकार्य हे केले जात नाही. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ते अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपत असते. हे पितृपक्षाचे पंधरा दिवस हे अत्यंत शुभ मानले जातात. असे मानले जाते की या काळात पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि प्रखर पितृदोषापासून मुक्तता देखील मिळते असते. धार्मिक मान्यतेनुसार असं केल्याने पूर्वज हे प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरताही आपल्याला भासत नाही. आणि त्यामुळे आपण या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध पिंडदान जे आहे तर ते करत असतो. पितृपक्षाचे पंधरा दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे या दि पंधरा दिवसामध्ये काही महत्त्वाचे नियमसुद्धा पाळले जातात. काही नियमाचे पालन जे आहे तर ते आपल्याला आवर्जून करावे लागत असते. आता पाहूयात या पितृपक्षात पाळावयाचे एकवीस नियम कोणते ते. एक, पितृपक्षाच्या काळामध्ये कोणत्याही व्यक्तीने मोहरीचे तेल, मीठ, झाडू या तीन विशेष वस्तू खरेदी करू नयेत. पितृपक्ष सुरू होण्याच्या अगोदरच तुम्ही या वस्तू घेऊन ठेवा, नाहीतर पितृपक्षाचे जे पंधरा दिवस आहेत असतील त्या काळामध्ये तुम्हाला या वस्तू खरेदी करता येणार नाही. दोन, बघा, मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते. पितृपक्षामध्ये ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव आपल्यावर पडत असतो. असे केल्याने जीवनामध्ये कटकटी होऊ शकतात. तीन, या कालावधीत घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नये, तसेच त्यांना जेवल्याशिवाय सोडू नये. पूर्वज कोणत्याही रूपात दारावर येऊ शकतात अशी मान्यता असल्यामुळे प्रत्येक जीवाचा आदर करावा. कोणत्याही पशुपक्षाचा अपमान करू नये, त्यांना त्रास देऊ नये. चार, झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षामध्ये झाडू खरेदी केल्यामुळे धनहानी होऊ शकते, त्यामुळे आपल्याला झाडू खरेदी करायचा नाही. पाच, श्राद्धाची पूजा विधी करताना लोखंडी भांड्याचा वापर अजिबात करू नये. पितृपक्षातील श्राद्ध कर्म करताना लोखंडाऐवजी तांबा, पितळ किंवा कोणत्याही अन्य धातूचा वापर तुम्ही करू शकता. सहा, यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट ही की पितृपक्षामध्ये पितरांना नैवेद्य वगैरे तर्पण केल्यावर केल्यानंतर तुम्हाला जर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी विकत घ्यायचे असेल तर त्यावर कोणतेही बंधन नाही. फक्त आपल्या घरामध्ये आपल्या स्वतःला खाण्यासाठी, आपल्या घरातल्या सोयीसाठी विकत घेऊ नये. सात, पितृपक्षातील श्राद्धकर्मात अनेक वेगवेगळे विधी केले जातात आणि ते करताना शरीरावर तेलाचा वापर करू नये. अनेकांना नियमितपणे पान खाण्याची सवय असते, मात्र श्राद्धाची विधी करत असताना पान खाऊ नये असे सुद्धा सांगितले जाते. आठ. याशिवाय दुसऱ्याच्या घरातून आणलेल्या अन्नाचा प्रयोगसुद्धा श्राद्धात श्राद्ध तर्पण विधी करताना करू नये. अत्तराचा वापरही श्राद्ध कार्यात टाळावा असे सांगितले जाते. नऊ. श्राद्ध भोजन देताना मनात भेदभावांची भावना ठेवू नका. श्राद्धविधीपूर्वक होईपर्यंत लहान मुले, पाहुणे किंवा घरातील इतर सदस्यांना अन्न देऊ नका. आधी नैवेद्य दाखवा, मगच अन्न द्या. दहा. मीठ हे सुद्धा लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय ते शुभप्रसंगी देखील खरेदी करण्याची पद्धत म्हणून पितृपक्षाच्या काळामध्ये ते खरेदी करू नये. आपल्या घरामध्ये मीठ असेल, तांदूळ असेल किंवा साखर असेल, जे काही पदार्थ असतात ते कधीच संपू देऊ नये. त्यामुळे आपण थोडीफार जास्तीची खरेदी त्याची नक्कीच करून ठेवावी. अकरा. पितृपक्षात पूर्ण भक्तीने गायला चारा किंवा चपाती खाऊ घातली तर श्राद्धकर्माचे पूर्ण फळ प्राप्त होते आणि पितृ जे आहे तर ते संतुष्ट होऊन आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. पितृपक्षातील बारा. पितृपक्षातील श्राद्ध स्वतःच्या घरात किंवा गया, प्रयाग, बद्रीनाथ आणि अन्य स्थळी करता येतं. तेरा. पितृपक्षामध्ये शुभकार्य, मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी धार्मिक विधी करू नये. पितृपक्षाच्या काळात अशुभ गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून टाळाव्यात. चौदा. आहारात मांसाहार टाळावा, मद्यपान करू नये, तसेच सात्विक आहार घ्यावा. पितृपक्षात केस, नख कापू नये, अन्यथा धनहानी होऊ शकते आणि धार्मिक मान्यता आहे. पंधरा. कुटुंबातील व्यक्तीचे ज्या तिथीला निधन झाले आहे त्याच तिथीला श्राद्ध तर्पण विधी करावेत. अन्यथा तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येला सुद्धा तुम्ही तर्पण करू शकता. सोळा. पितृपंधरवाड्यातील त्या तिथीला मध्यान्हकाळी म्हणजेच दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यान श्राद्ध करावं. संध्याकाळी श्राद्ध करू नका किंवा करू नये. सतरा. पितृपक्षामध्ये भागवत पारायणाची पोथी दान करावी. दर्भाचे आसन दान करावे. दर वर्षाला या पोथीचे जर पारायण केले तर आपल्या घराण्याचे अनेक दोष दूर होतात. अठरा. नारायण नागबळी यासारखे पूजाविधी करूनही काही फरक दिसत नसेल तर संक्षिप्त भागवत ग्रंथाची एकशे आठ पारायणं तुम्ही नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. आपल्या संपूर्ण घराण्याचे पितृदोष घालवण्याची ताकद संक्षिप्त भागवत श्रीमद भागवत या ग्रंथामध्ये आहे. त्यामुळे हा ग्रंथ पितृपक्षात आवर्जून वाचा. एकोणीस. श्राद्धाच्या जेवणामध्ये शेवगा, वांगे आणि गाजर या तिन्ही पदार्थाचा म्हणजेच भाज्यांचा समावेश क करायचा नाही आणि करूच नये. वीस. पितृपक्षामध्ये दानधर्म करण्याला सुद्धा विशेष महत्त्व असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी अन्नपदार्थ दान करण्याची पद्धत आहे. तर त्यामध्ये तेलाचे दान केलं जातं, मिठाचं दान केलं जातं किंवा आपला जो शिदा असतो पीठ वगैरे गूळ, तर मग याचाही दान करू शकतो. दान करण्यासाठी वस्तू खरेदी करू शकता. एकवीस. श्राद्धाच्या जेवणाच्या वेळेस मातीच्या भांड्याचा चुकूनही वापर करू नये. बावीस. या पितृपक्षामध्ये काही लोक नवीन कपडे खरेदी करतात, परंतु या पितृपक्षामध्ये नवीन कपडे परिधान करणे किंवा खरेदी करणे अशुभ मानले जाते. तेवीस. पितृपक्ष काळामध्ये दारावर आलेले कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नये. पितृ कोणत्याही रूपामध्ये दारावर येऊ शकतात, म्हणून प्रत्येक जीवांचा आदर करावा. चोवीस. या काळामध्ये शक्यतो पूर्ण ब्रह्मचर्य पालन करावे. हा नियम पती पत्नी दोघांनाही लागू होतो आणि हा नियम फक्त मी तुम्हाला सांगत आहे, बाकी निर्णय घेणं तुमच्या स्वाधीन आहे. नेहमी सुचिरभूत राहावे. पितृपक्षाच्या काळामध्ये शक्यतो बाहेरचे अन्न टाळावे. पंचवीस. आपला हिंदू धर्मशास्त्र यावर असं सांगतं की सकाळ संध्याकाळ देवतांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे दुपारी बारा वाजता पितरांचे श्राद्ध केले जाते. यामुळे दुपारी तुम्ही पावणे बारा किंवा जास्तीत जास्त साडेबारा वाजेपर्यंत पितरांचे श्राद्ध करू शकतात. आणि जी व्यक्ती आपल्या पितरांचे श्राद्ध करत असतो त्याने श्राद्ध पक्षाच्या दिवशी जोपर्यंत पितराचे पान आपण त्यांना दाखवत नाही, म्हणजे पितरांना आपण नैवेद्य दाखवत नाही, तोपर्यंत उपवास करायचा असतो. सव्वीस. या काळामध्ये शिळं अन्न अजिबात खाऊ नये. या व्यतिरिक्त काळे चणे, मसूर, त्याचबरोबर सातू, जिरं, मुळा, काळं मीर मीठ, दुधी भोपळा खाणंसुद्धा टाळायचं आहे. सत्तावीस. पितृपक्षामध्ये जर श्राद्ध करायचं असेल तर स्वतःच्या घरात किंवा तीर्थक्षेत्री तुम्ही श्राद्ध करू शकता, परंतु दुसऱ्याच्या घरी श्राद्ध करणे योग्य नाही. ज्या दिवशी तुमच्या पितरांची तिथी असेल त्या तिथीला जाऊन तुम्ही गोरगरिबांना अन्नदान देखील करू शकता. अठ्ठावीस. त्याचबरोबर काही ठराविक तीर्थक्षेत्री जाऊन तुम्ही तिथे काही देणगी वगैरे त्यांच्या नावाने किंवा त्यांच्या स्मरणार्थ द्यायची असेल तर तुम्ही तेही करू शकता. पण श्राद्धाच्या तिथीच्या दिवशी तुम्ही काहीच न करणं हे चुकीचं आहे. त्यामुळे जरी तुम्हाला घरी नैवेद्य स्वयंपाक परत लोकांना बोलवणं वगैरे शक्य नसेल तर तुम्ही या गोष्टी नक्कीच कराव्या. एकोणतीस. श्राद्ध हे आपल्या घरी स्वयंपाक वगैरे करून किंवा कावळ्याला गायला नैवेद्य दाखवून किंवा त्यांच्या फोटोपुढे नैवेद्य ठेवून अशाच पद्धतीने केलं जातं असं नाही. श्राद्धाचे अनेक प्रकार आहेत, जसे की आपण ते गुरुजीकडून करून घेऊ शकतो, लोकांना अन्नदान करून त्या पद्धतीने करू शकतो, एखाद्या ट्रस्टला वगैरे देणगी देण्याच्या स्वरूपात देखील करू शकतो. असे बरेच प्रकार आहेत. एकतीस. पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला झाडं कापायची नाही आहेत, झाडं तोडायची नाही आहेत, यामुळे पितृ नाराज होतात.
बत्तीस. या काळामध्ये दक्षिण दिशेला दिव्याचे मुख करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, कारण पितृ दक्षिण दिशेला वास्तव्य करतात. तर मग तुम्हाला पितृपक्षाच्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये दररोज शक्य असेल नसेल तर तुम्ही काय करायचं, फक्त ज्या दिवशी तुम्हाला पितरांची तिथी असेल, ज्या दिवशी तुम्ही तुमच्या घरी पितरांच्या नावाने श्राद्ध करता, तर मग त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा लावायचा आहे. तेहतीस. तुम्हाला जर पिठाचा दिवा करणं जमलं जमलं आणि पिठाच्या गव्हाचं पीठ ज्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, हवं तर तुम्ही हळद टाकू शकता किंवा हळद टाक नाही टाकली तरी फक्त आणि तो कणकेचा दिवा बनवायचा आहे. तो पितरांच्या नावाने दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा. जर कणकेचा दिवा शक्य लावणं नसेल तर मग तुम्ही मातीची पंतीसुद्धा लावू शकता. चौतीस. ज्या तिथीला त्यांचा मृत्यू झाला असेल पितृपंधरवाड्यातील त्या तिथीला त्यांच्या नावे श्राद्ध केलं जातं. तर्पण, ब्राह्मण भोजन, दान धर्म, अन्नदान, वस्त्रदान करून पितरांना संतुष्ट केलं जातं, आशीर्वाद घेतले जातात. पस्तीस. पितरांच्या नावाने मुंग्यांना साखर पीठ आवर्जून ठेवा, म्हणजेच अन्नदान होईल. तसेच पक्ष्यांना अंगणामध्ये, गच्चीवर, बाल्कनीत तांदूळ किंवा इतर धान्य ठेवा. छत्तीस. पितृपक्षाच्या काळामध्ये लग्न, त्यानंतर मुंज, मुंडन, काही इतर काही शुभ कार्य जे आहे ते केले जात नाहीत. श्राद्ध काळामध्ये तुम्ही काही नवीन व्यवसाय वगैरे या गोष्टी जे आहे, काही नवीन सुरुवात जी आहे तर ती आपल्याला करायची नसते. त्यानंतर पितृपक्षाच्या काळामध्ये कांदा, लसूण, मांस, मद्य या गोष्टीचा आपल्याला सेवन करायचं नाही. सदोतीस. पितृपक्षामध्ये तुम्ही नवीन घर, त्यानंतर नवीन फ्लॅट, नवीन कार या गोष्टी खरेदी करू शकता. कारण बघा, तुमच्या प्रगतीवर तुमचे पूर्वज जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात. शुभ कार्य करायचं नाही म्हणजे लग्न, पूजा अर्चा या गोष्टी आहे या करायच्या नाहीत, पण तुम्ही नवीन घर घेऊ शकता. कारण आपली प्रगती पाहूनच आपल्या आईवडिलांना, आपले जे पूर्वज होऊन गेले आहे त्यांना आनंद होत असतो आणि त्यांना नेहमी वाटतं की आपल्या लेकरांना प्रगती केली पाहिजे, खूप पुढे गेले पाहिजे. अडतीस. भरणी श्राद्धाविषयी अनेक जणांना संभ्रम आहे. भरणी श्राद्ध म्हणजे पितृपक्षामध्ये भरणी नक्षत्रावर केले जाणारे श्राद्ध. ज्या व्यक्तींचा मृत्यू भरणी नक्षत्रावर झाला असेल किंवा ज्या व्यक्तीचे वर्ष श्राद्ध म्हणजेच मृत्यूच्या पहिल्या वर्षातील श्राद्ध अजून झाले नसेल अशा व्यक्तींसाठी हे श्राद्ध केले जाते. या श्राद्धाला महाभरणी श्राद्ध असेही म्हणतात. एकोणचाळीस. पितृपक्षामध्ये चतुर्थी किंवा पंचमी तिथीला भरणी नक्षत्र करतात.
यंदा आपल्याला ते पंचमी तिथीला करायचं आहे. चाळीस. तर बघा, एखाद्या व्यक्तीचं अजून पहिलं वर्ष श्राद्धसुद्धा झालेलं नसेल तर आपण त्यांची भरणी करू शकतो. म्हणजे भरणी नक्षत्रावर आपण त्यांच्या नावाने पान ठेवू शकता. तर मग त्याचबरोबर दुसरा एक समाज असा आहे की किंवा मग धार्मिक दृष्टीने तेच योग्य समजलं जातं की एक वर्ष होईपर्यंत त्या व्यक्तीच्या आत्म्याला मोक्ष मिळालेला नसतो किंवा गती मिळालेली नसते, तो आत्मा खालीच भटकत असतो. त्यामुळे पहिलं वर्ष श्राद्ध झाल्यावर दुसऱ्या वर्षी आपण जेव्हा त्या व्यक्तीचं पितृ करू म्हणजेच पितृश्राद्ध घालू तर त्या पहिल्या तिथीला आपण भरणी नक्षत्रावर करावे आणि नंतर मग त्यांच्या दुसऱ्या वर्षापासून म्हणजे त्यांच्या एखाद्या एकदा की भरणी नक्षत्रावर पितृश्राद्ध करून झालं की त्यांच्या पुढील वर्षापासून ती व्यक्ती ज्या तिथीला मरण पावली होती त्या स्थितीला आपण त्यांचे पितृ करावे. आता या बाबतीत तुम्ही संभ्रमित होऊ नका. यासाठी तुम्ही एक सोपा उपाय हा करू शकता. तुमच्या जवळपासच्या गुरुजींना म्हणजेच ब्राह्मणांना या बाबतीत विचारून घ्या. एक्केचाळीस. भरणी श्राद्धाचे विधीसुद्धा इतर श्राद्धाप्रमाणेच असतो, परंतु त्यामध्ये भरणी नक्षत्राला विशेष महत्त्व दिले जाते. भरणी श्राद्ध केल्याने काशी किंवा गया येथे श्राद्ध केल्याचे पुण्य मिळते असे मानले जाते. बेचाळीस. यावेळी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचमी महालय भरणी श्राद्ध आहे. या दिवशी भाद्रपद कृष्ण चतुर्थी आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर भरणी नक्षत्र चालू होते. ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असेल. मात्र पंचमी तिथी ही बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आहे. म्हणून अकरा सप्टेंबर रोजी तुम्ही तुम्हाला भरणी श्राद्ध करून घ्यायचं आहे. त्रेचाळीस. भरणी नक्षत्राचे स्वामी शुक्र असून यमराज अध्यपित्र आणि हे भरणी नक्षत्राचे दैवत मानले जातात. भरणी नक्षत्र यांची दान वस्तू सफेद कपडे आहे. या नक्षत्रावर सफेद कपडा एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही नक्कीच दान करू शकता. त्याने दान क कार्य पूर्ण होऊ शकते. चौवेचाळीस. बघा, भरणी नक्षत्र हे सत्तावीस नक्षत्रामध्ये दुसरे नक्षत्र आहे. या श्राद्धाचे खूप जास्त महत्त्व आहे. खास करून ज्यांनी आयुष्यामध्ये कधीही तीर्थयात्रा केली नाही किंवा कोणत्याही धार्मिक स्थळांची पूजा केली नाही त्यांचा मृत्यूनंतर हे श्राद्ध करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. भरणी श्राद्ध केल्यामुळे मृतांच्या आत्म्याला काशी तीर्थयात्रा केल्याचे पुण्य लाभते. पंचेचाळीस. श्राद्धाचे दान योग्य ठिकाणी व योग्य व्यक्तीला न दिल्यास, पारंपरिक पद्धतीने न पाळल्यास, योग्य दक्षिणा न दिल्यास श्राद्धाचे फळ मिळत नाही. त्यामुळे जे श्रद्धेने केले जाते त्याला श्राद्ध असे म्हणतात. त्यावर दुष्ट प्राण्यांची नजर पडली तर ते फळ असुर ग्रहण करतात असे म्हटले जाते.
शेहेचाळीस. राम जेव्हा सीतेसह रावणाचा संहार करून परत येत आले त्यावेळेस सीतेने सांगितले की त्रिजटा आपली भक्ती करते. बघा, ही त्रिजटा रावणाच्या भावाची म्हणजे विभीषणाची मुलगी होती. तेव्हा रामाने त्या राक्षसीला असा वर दिला, ज्या श्राद्ध करणाऱ्या व्यक्तींच्या घरामध्ये चांगली सामुग्री, योग्य विद्या व पात्र नाही, सर्व योग्य असतानाही श्राद्ध जो करत नसेल व जो दक्षिणा देत नाही त्याचे फळ मी तुला देतो. ज्या माणसाने श्राद्ध करण्यापूर्वी देवाचे नाव घेतले नाही, योग्य दक्षिणा दिली नाही, देवा ब्राह्मणाच्या साक्षीने उच्चारलेल्या गोष्टी पाळल्या नाहीत, श्राद्धविधी केला नाही, अशा श्राद्ध व यज्ञाचे फळ मी तुला देतो. सत्तेचाळीस. आता बघा, एखाद्या व्यक्ती खरंच श्राद्धाचे विधी करण्यास असमर्थ असेल, त्या त्याला शक्यच नाही श्राद्धाचा विधी करणं, तर अशा व्यक्तीने काय करायचं? पितृपक्षातील कोणत्याही एका तिथीला किंवा मग तुमची पितरांची तिथी जी असेल त्या तिथीला, तुमचे घरचे जे व्यक्ती वारलेले असतील त्या तिथीला किंवा मग सर्व पितृ अमावस्येला तुम्ही काय करायचं, दक्षिण दिशेला तोंड करायचं. तुमच्या हातामध्ये तुम्हाला एक मुठभर काळे तीळ आणि पाणी घेऊन ते दोन्ही हात जोडून ठेवायचे आहेत आणि हळूहळू ते पाणी तुम्हाला खाली सोडायचं आहे. काळे तीळ मिश्रित पाणी तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून खाली सोडायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पूर्व दिशेला तोंड करून सूर्यदेवांना पाणी अर्पण करत असतो, त्याच पद्धतीने आपल्या हाताच्या ओंजळीमध्ये काळे तीळ आणि पाणी हे एकत्र करून आपल्याला दक्षिण दिशेला व्हायचं असतं आणि त्यावेळेस आपण सतत आपल्या पितरांचे स्मरण करत असतो. माझ्याजवळ श्राद्धांसाठी लागणारे साहित्य नाही म्हणून मी माझ्या पितरांना नमस्कार करतो, ते माझ्या भक्तीने तृप्ती मिळवतील. मी आपले हात आकाशाकडे केले आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने म्हणायचं आहे की माझ्याजवळ श्राद्धासाठी लागणारं सा साहित्य नाही आहे आणि मी माझ्या पितरांना नमस्कार करतो. माझी ही जी काही छोटी मोठी सेवा आहे किंवा ही जी काही भक्ती मी त्यांच्या नावाने केली आहे, बघा, फक्त तर्पण करण्याचे सुद्धा ते तृप्त होतील. अशा पद्धतीने तुम्हाला करता येईल. अठ्ठेचाळीस. आपल्याला कुलदेवीचे कुलदेवतेचे आशीर्वाद आपल्यासाठी जीवनात महत्त्वाचे असतात. पितरांचे आशीर्वाद देखील खूप महत्त्वाचे असतात. पितृ संतुष्ट असणे महत्त्वाचं आहे. पितृ जर संतुष्ट नसतील पितृदोष लागतो आणि पितृदोष जर लागला आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या, विवाह समस्या, भांडणे, कटकटी, मुलांच्या शिक्षणात लक्ष न लागणे अशा समस्या निर्माण होतात. त्यामुळे आपल्यापैकी कोण प्रत्येकानं पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे श्राद्ध कर्म श्रद्धेने करा, मनापासून करा. तर या पितृपक्ष संदर्भातील हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तर माहिती महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.